श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी मातृलिंगाच्या दर्शनासाठी भाविकांची अंबाबाई मंदिरामध्ये गर्दी झाली. तब्बल 71 वर्षांनी हिंदू धर्मातील पवित्र असलेल्या श्रावण सोमवारची सुरुवात ही सोमवारी झाल्याचा पवित्र योग जुळून आलेला आहे. या निमित्ताने 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या करवीर निवासिनी आई अंबाबाई मंदिरामधील अंबाबाईच्या गाभाऱ्यावर असलेलं पौराणिक मातृलिंग मंदिर दर्शनासाठी भाविकांना खुलं करण्यात आलेलं आहे. दर्शनासाठी या ठिकाणी भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
आषाढ संपून श्रावणाचा प्रारंभ होतो. श्रावण महिना म्हणजे व्रतवैकल्यांचा महिना. खास करून या महिन्यामध्ये शंकराची पूजा केली जाते. श्रावणाच्या सोमवाराला अतिशय वेगळं असं महत्त्व पुराण काळापासून आपल्याला पाहायला मिळतं आणि यावर्षी तरी 71 वर्षानंतर श्रावणाचा प्रारंभच सोमवारी झालेला आहे. त्याच्यामुळे या श्रावणामध्ये आपल्याला 5 सोमवारची संधी मिळणार आहे आणि म्हणून सोमवारी प्रारंभ झालेल्या या श्रावणाचं महादेवाच्या पूजेच्या संदर्भात एक आगळं वेगळं असं वैशिष्ट्य आहे.
तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अमर पाटील यांनी, पाहूयात.
कोल्हापुरातील पौराणिक मंदिर असलेलं अंबाबाई मंदिर, या मंदिरामधील अंबाबाईच्या गाभाऱ्याच्या वरती असणाऱ्या मातृलिंगाची आज देऊळ उघडलेलं आहे आणि हे देऊळ उघडले असताना या दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केलेली आहे. वर्षातून 5 वेळाच हे मंदिर उघडलं जातं आणि हे पौराणिक मंदिर असल्यामुळे याला अतिशय महत्त्व आहे. मग गाभाऱ्याच्या वरतीच असलेल्या या मंदिरात आज भाविकांनी गर्दी केलेली आहे आणि आज श्रावणाचा पहिला सोमवार आणि पहिल्या सोमवारी श्रावणाच्या महादेवाचं एक आगळं वेगळं महत्त्व आहे. महादेवाच्या दर्शनानं होतं. श्रावणाच्या 5 सोमवार आहेत, त्यापैकी आज पहिला सोमवार आहे आणि अंबाबाई मंदिरामध्ये भाविकांनी एकच गर्दी केलेली आहे मातृलिंगाचे दर्शन घेण्यासाठी. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.